संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट लवकरच अठरा एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये दाखल होणार आहे. जसे आपण वीरांचे चित्रपट सेलिब्रेट केले महाराष्ट्राने, तसेच ही संतांची परंपरा, त्यांचं तत्त्वज्ञानसुद्धा सेलिब्रेट करायला याची मला खात्री वाटते. आणि या चित्रपटाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे जरूर जरूर आम्हाला कळवा. तुम्ही कितीही मोठं काम करत असाल तरी त्याला एक ईश्वराचं अधिष्ठान हवं असतं आणि हे तर प्रत्यक्ष संतांचं काम आहे. आणि पुण्याच्या जवळ आळंदीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी आहे, तिथला आशीर्वाद घेणं खूप गरजेचं वाटलं, त्यामुळे या ठिकाणाहून आपण या कामाची सुरुवात केली.
तुम्ही सर्व मीडियाला, प्रेक्षकांना, सर्व भक्तांना एक सुंदर अनुभव दिला, एक सुंदर पसायदान ऐकायला मिळालं, काय सांगाल या संदर्भात?
तो अनुभव माझ्यासाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. अनेक वर्ष पाहिलेलं स्वप्न पूर्ण झाल्याची एक भावना मनामध्ये नक्कीच आहे.
आणि चित्रपटाचं एकूण कास्टिंग कसं झालं? चांगदेव महाराज असतील.
तर हा सगळा बेसिकली एक कुटुंबच आता आमचं निर्माण झालेलं आहे आणि त्या त्या भूमिकेसाठी जणू काही ज्ञानेश्वर माऊलींनीच या कलाकारांना आमच्या समोर आणलं असं म्हणता येईल.
आणि तुम्ही लहान मुलांचं कास्टिंग खूप सुंदर केलं, खूप गोड मुलं आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्या जवळजवळ दीडशे ते दोनशे मुलांच्या मधून या चार छोट्या मुलांना निवडण्यात आलं. अतिशय गोड मुलं आहेत, पण त्यांच्या फक्त गोडपणावर जाऊ नका, त्यांचा खूप अभ्यास दांडगा आहे, खूप वाचन आणि पाठांतर अफाट आहे आणि या जोरावरच त्यांची निवड झाली. खरं तर ती खूप महान व्यक्ती होती भालजी पेंढारकर आणि प्रभातचे सगळे दिग्दर्शक आणि लेखक आणि निर्माते. तर या प्रभातच्या कालखंडानंतर आपल्याला बराच काळ हे विषय आपल्याला बघायला मिळालेला नाही आहे, तर त्यामुळे आमच्या टीमने ठरलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत अद्ययावत तंत्रज्ञानाने हे चित्रपट आणि त्याचे विषय पोहोचवावे. अवधूत गांधी आमचे संगीतकार हे याचे मानकरीसुद्धा आहेत मा माऊलींचे, त्यांच्या तोंडी आपण हा अभंग ऐकलेला जास्त चांगला. लवकरच तुम्हाला यातले अनेक अभंगसुद्धा समोर तुमच्या येणार आहेत, तुम्ही त्यांना तितकंच प्रेम द्याल याची मला खात्री वाटते.
चित्रपट येणार आहे अठरा एप्रिलला, तर काय सांगाल चित्रपटाबद्दल?
अठरा एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट दाखल होणार आहे. जरूर जरूर आपल्या स्वकीयांसह, आप्तेष्टांसह हा जो सगळा भक्तिमय प्रवास आहे तो अनुभवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. रामकृष्ण हरी.